काय मागणी कशासाठी तुम तुम्ही या बीडच्या दारामध्ये आलात एकंदरीत काय प्रकरण आहे काय सांगाल सर सदर आम्ही दोन हजार बावीसला देवस्थानच्या चेंज रिपोर्टला हरकत घेतली होती आम्ही तर चेंज रिपोर्टला हरकत घेतल्यामुळं का धर्मदाय कोर्टामध्ये जे चेंज रिपोर्ट दाखल केलेला होता की ह्या बॉडीला परत पाच वर्षाची मुदत वाढवून भेटावी म्हणून तर आम्ही हरकत घेतल्यामुळं स्वतः सुरेश धसणे आम्ही घरी असताना आमच्या दुकानाचे कुलप तोडून आमच्या दुकानाचं माल बाहेर काढला तर आमच्या महिला तिथं दुकानावर गेल्या असताना त्यांना सुद्धा धमकी दिली त्यांना सीवेगाळी केली त्यांना जिवे मारण्याची धमकी दिली आमच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल होता तो मोबाईल त्यांनी फोडून टाकला आणि सांगितलं की तुम्हाला जिवे मारू घे तुम्ही आमच्या विरोधात जर काही केलं तर तर आम्ही त्यानंतर आम्ही एकशे बाराला मी कॉल केला त्यांना सांगितलं असा असा प्रकार घडला आहे त्यानंतर आम तुमची काय तक्रार असेल ते तुम्ही आंबोरा पोलीस स्टेशनला येऊन द्या तर म्हटलं आम्ही बाहेरगावी आलेलो इथं आम्ही काय तिकडे येऊ शकत नाही तुम्ही तिथं जा आमचे माणसं धोक्यामुळे आमच्या माणसाला त्यांनी ती दम दे दमबाजी चालू आहे आमच्या महिला आहे तिथं त्या घाबरलेल्या आता तर डिपार्टमेंटचं काय कोणी तिथं आलं नाही ही कधीची घटना आहे आणि ही घटना कुठे घडी ही घटना दोन हजार चोवीसला तेवीस म्हणजे दोन हजार तेवीसच्या याच्यामध्ये सुरेश दसने ते आमचा माल बाहेर फेकून तो सामान जप्त केला त्यांनी त्याचे काही पुरावे आम्ही ते पोलीस स्टेशनला दिले तर पोलीस स्टेशनने एक वर्ष झाले त्याच्यावर काही दखल घेतली नाही तर आम्ही नंतर आज टी कोर्टामध्ये ते मॅटर घेऊन गेलो आज टी कोर्टामध्ये बी एक वर्ष झाले तरी आम्हाला काही न्याय भेटाला घटना घडली त्यावेळी सुरेश दस स्वतः होते का त्या ठिकाणी सुरेश दस स्वतः आणि सुरेश दसने माल फेकला आमचा बाहेर आमच्या मालाचे नुकसान केले आमचा दहा दहा लाखाचा माल होता आता काय मागणी तुमची सरकारकडे सरकारकडं आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला न्याय द्यावा आम्ही आमची उपासमारीची वेळ आली आमच्यावर आम्हाला त्वरित न्याय द्यावा ना तर आम्हाला शेवटचा पर्याय आत्मदहन शिवाय शेवटचा पर्याय नाही आमच्याकडे पुढची रणनीती काय असणार यामध्ये आमची पुढची रणनीती आम्ही आता आठ दहा दिवसामध्ये आम्ही डायरेक्ट उपासनला बसणार आहे कलेक्टर ऑफिस समोर कलेक्टर साहेबांनी जर आम्हाला याच्यामध्ये न्याय जर नाही दिला तर शेवटी आम्हाला आत्मदहन शिवाय पर्याय नाही आमच्या काय मागणी तुमची आता सरकारकडे कसा अन्याय झाला तुमच्यावर काय सांगा माझं नाव संदीप भगत आहे सूरज दसनी आमच्या दुकानं बाहेर काढले एक वर्षापूर्वी तरी आंबोरा पुन्हा पण कारवाई केली नाही आणि आम्ही न्यायालयात गेलो आष्टी न्यायालयात तिथं पण काही ते सूरज दत्तचं नाव पाहिल्यानंतर लगेच तारखवर तारख वाढू राहिलं तर याच्यानंतर आम्ही आता कलेक्टर ऑफिस बीड इथे आठ दहा उपोषणाला बसणारे आंबोर उपोषण आमच्या मुलाबाळासाई तिथे येणार आहे आणि आज माझ्या मुलाला पण महिन्याला दवाखाना चालू आहे एक वर्षापूर्वी ॲक्सिडंट झाला त्याचा म्हणजे उडवलं होतं असं दोन मुलं सांगत पण त्याच्यावर पण कारवाई झाली नाही त्या मुलांवर पण कोणालाच कारवाई झाली नाही ते मुलं खोटं बोलतायत दबावपोटी नेमकं कारण काय झालं ते सांगता ये ना जवळ आठ लाख रुपये गेले माझ्या दवाखान्यात आणि मी दुकानं बाहेर फेकली आमच्या दोघांचे किती रुपयाचं नुकसान आहे हे दहा बारा लाखाचं नुकसान आहे दुकानासंदर्भात मग आता जिल्हाधिकारी विनंती माझी की आम्हाला न्याय द्यावा आणि महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट मनोज दारांगे पाटील यांनी पण लक्ष घालून मराठ्यांना न्याय द्यावा ही माझी विनंती आहे आणि कावस साहेब त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की याच्यात मी लक्ष घालणार तुम्हाला न्याय भेटणार न्याय देणार बाबा असं जे उपजीविकेचं साधन होतं तुमच्या दुकानाचे व्यवसाय चालला होता तोच आहे ते दुकानं बंद आहेत तुम्ही आता एक वर्ष पण काम धंदा काय करता तुमचं आता, आता ग्रामण रोज रोज शेतकऱ्याचं जावं लागतं रोजांनी मोलमजुरी करावं लागत ती त्याशिवाय घर आणि आमची शेती वगैरे दोन अडीच एकर शेती ती पण जिरा येते आणि मुलाला पण आता खर्च इतका झालाय तर मी कर्ज बरं झालो चार पाच लाख कर्ज बाजरी मी चार पाच लाख रुपये मुलांचे कर्ज फेडता आलं नाही लोकांचे पैसे देता आले नाही मला मच्छिंद्रगडाच्या दारामध्ये तुमचं दुकान कधी आहे आणि नेमकं त्याच वेळेला काय घडलं मच्छिराजगडवर माझं दुकान म्हणजे आमच्या दोघांची दुकान पंधरा वर्ष पण दुकानं तिथं आमची आणि फक्त आम्ही चंद्रपटला ना हरकत घेतली त्यांना हरकत हरकत घेतल्यामुळं त्यांनी असं हे केलं आहे ब मग आता कलेक्टर साहेबांनी न्याय द्यावा